नवव्या अध्यायामध्ये किम पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा या श्लोकाचं विवरण करताना माऊलींनी आपल्या अतिशय सुंदर अशा भाषेमध्ये किंवा शब्दांमध्ये ब्राह्मणांचे सुंदर असे वर्णन केलेले आहे आणि त्यांची महती सांगितलेली आहे. त्यांची महती सांगताना ज्ञानदेव असे म्हणतात की अजूनही पावलाची मुद्रा मी हृदय वाहे गा सुभद्रा, जे आपुल्या दैव समुद्रा जतने लागी. याचा अर्थ असा आहे की ज्या ब्राह्मणांच्या लाथेची खूण मी अजूनही माझ्या हृदयावर वागवीत आहे. आणि ते का असे जर म्हणशील तर माझे जे शै गुणैश्वर्य आहे ते रक्षण करण्यासाठीच मी ही गोष्ट करतो. भगवंताचे सहा गुण आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि ते ऐश्वर्य रक्षण करण्यासाठीच ब्राह्मणाचा ब्राह्मणाची ही लाथ मी माझ्या हृदयावर वाहत आहे. याची गोष्ट अशी आहे, अर्थात तुम्हाला आधी सांगते की ही ओवी आहे चारशे एक्क्याऐंशी आणि अध्याय आहे नववा. याची गोष्ट अशी आहे आणि ती माझ्या मते आपल्या सर्वांना माहिती आहे की भृगु ऋषींनी एकदा तीन देवांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्यातील कोण श्रेष्ठ आहे असे पाहण्यासाठी भृगु ऋषी ह्या तीनही देवांच्याकडे गेले. यामध्ये सर्वप्रथम ते शंकराकडे गेले आणि ह्या भृगु ऋषींचा अधिकार फार मोठा होता आणि त्यांना पाहून शंकरांना खूप आनंद झाला आणि ते त्याला आलिंगन देण्यासाठी पुढे आले. तेव्हा भृगु ऋषी त्यांना म्हणाले की तुम्ही अमंगल आहात, तुम्ही स्मशानात वास करता, तेव्हा माझ्यासारख्या पवित्र ब्राह्मणाला तुम्ही दुरूनच माझ्याशी बोला, मला आलिंगन वगैरे देऊ नका. असे ऐकल्यावर शंकरांना राग आला आणि ते तिथून निघून गेले. त्यानंतर ते ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर ब्रह्मदेवांनी त्यांच्याकडे फारसं पाहिले नाही, त्यांना महत्त्व दिलं नाही. याचे कारण असे होते की भृगु ऋषी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत आणि त्यांच्याकडून त्यांनी सर्व विद्या शिकलेली होती आणि त्याचमुळे त्यांना असं वाटलं की ह्याचं स्वागत करण्याचं मला काही कारण नाही आहे. पण ते आज एवढे मोठे विद्वान ब्राह्मण होते आणि आपल्याकडे आलेल्या अतिथीचा आदर सत्कार करावा हा साधा गोष्ट ब्रह्मदेव विसरूनच गेला आणि त्यामुळे भृगु ऋषी तेथून निघाले तर थेट वैकुंठात आले. वैकुंठात आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती आहे की भगवान विष्णू शेषशाही अस आहेत आणि ते निवांत तिथे पहुडलेले होते. लक्ष्मी पण तिथे त्यांच्या पायाशी बसलेली होती आणि भृगु ऋषी इतके जोरात तिथे जवळजवळ धावतच त्या वैकुंठात शिरले आणि त्यांनी आपली आपला पाय जोरात उचलला आणि तो भगवंताच्या त्या झोपलेल्या भगवंताच्या छातीवर मारला. आता कुणालाच काही कळेना, पण भगवान विष्णू अत्यंत सावध होते. ते बाजूला ते उठून बसले आणि त्यांनी विचारलं की हे ऋषीवर, हे भूदेवा, आपण इथे काय कारणासाठी आलात मला माहिती नाही आहे, पण आपण मारलेली माझ्या हृदयाची जी लाथ आहे तर आपले पाय अतिशय कोमल आहेत आणि माझं हृदय तर फारच दगडासारखं कठीण आहे असं लोक म्हणतात, तर आपल्या पायाला काही दुखापत तर झाली नाही ना? आज तर मी आपले पाय चेपून देतो, मी आपल्या पायावर उपचार करतो. आणि म्हणून भगवंतांनी त्या भृगु ऋषींचा पाय आपल्या हातात घेतला. अर्थातच हे पाहिल्यावर भृगु ऋषी अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी पृथ्वीतलावर येऊन सगळ्यांना सांगून टाकलं की सर्व देवांमध्ये हा जो विष्णू आहे हा सर्वश्रेष्ठ देव आहे. मग आता ही जी लाथ मारलेली आहे तर भगवंत असं सांगतात की ती लाथ, त्याचे जे चिन्ह आहे ते मी माझ्या हृदयावर अजूनही वागवतो आणि ते माझे एक भूषण आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की विठ्ठलाच्या देवळात गेला तरी ती भृगु ऋषींचं पायाचं चिन्ह भगवंताच्या छातीवर कोरलेलं असतं. अशी ही एक पौराणिक गोष्ट आहे. पण याच संदर्भात मी एक वेगळी गोष्ट वाचली होती आणि ती मला तर्कदृष्टीने जास्त योग्य वाटते म्हणून तीही इथे सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. फार पूर्वीच्या काळी जेव्हा अग्नीचा शोध लागलेला नव्हता त्यावेळेला भृगु ऋषी इतरांच्याच प्रमाणे जंगलामध्ये कुठेतरी राहत असत. अनेक वेळा जंगलामध्ये अग्नी पेटलेला त्यांना दिसायचा. झाडावर झाड घासलं जायचं आणि तिथे आग लागायची. त्या आगीमध्ये अनेक लोक भक्ष्यस्थानी पडायचे, लोकांना कळायचं नाही, प्राणी जळून जायचे. आणि ही आग कशी लागते आणि व्हायचं काय की त्या आगीत जी फळ फळं होती ती भाजली जायची, कंदमुळं भाजली जायची, शिवाय मांस म्हणजे पक पक्ष्यांचं प्राण्यांचं मांसही भाजलं जायचं आणि ते खाल्ल्यानंतर ते अतिशय रुचकर लागायचे. जेव्हा वनात आग लागायची तेव्हा थंडीपासून निवारण व्हायचं. ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या भृगु ऋषींनी अत्यंत बारकाईने निरीक्षण केलं होतं आणि एक दिवस त्यांनी मनाशी काहीतरी निश्चय केला. त्यांनी तिथेच पडलेली चार पाच अशी वाळलेली लाकडं एकत्र केली, ती जमिनीवर पसरून ठेवली आणि त्याच्या खाली मऊ असे गवतही पसरून ठेवले. आणि दिवसभर त्यांनी एकच उद्योग चालू केला. ते दिवसभर एका मोठ्या लाकडावर छोटे लाकूड सातत्याने घासत राहिले. आणि काय आश्चर्य, संध्याकाळच्या वेळी त्या झाडात त्या लाकडातून दोन चार ठिणग्या बाहेर पडल्या आणि त्या ठिणग्या त्या वाळलेल्या गवतावर पडल्याबरोबर ते वाळलेलं गवतानी पेट घेतला आणि गवतानी पेट घेतल्यानंतर त्याच्यावर ठेवलेली जी वाळलेली लाकडं होती त्यांनीसुद्धा पेट घेतला. आता भृगु ऋषींच्या लक्षात आलं की अशाप्रमाणे अग्नीचे हे छोटेसे रूप आपण आपल्याजवळ सातत्याने बाळगूच शकतो. आणि मग त्यांनी तो उद्योग चालूच ठेवला. आजूबाजूच्या ऋषीमुनींना त्यांनी गोळा केलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या स्वसंरक्षणासाठी ह्या अग्नीचं आपण आपल्याजवळ आपल्या अगदी जवळ आपल्या ते जतन केलं पाहिजे. आणि ह्याप्रमाणे त्यांनी अनेकांना ही गोष्ट सांगितली. त्याप्रमाणे ह्या पृथ्वी तलावर अग्नीचा शोध लागला. अर्थातच हा अग्नीचा शोध लागल्यानंतर ब्रह्मदेव आणि श्रीशंकरांनी ह्या गोष्टीला मान्यता दिली. आणि मग भृगु ऋषींनी भगवान विष्णूंकडे प्रार्थना केली. पण भगवान विष्णू हे पृथ्वीचे पालन करते होते. ते म्हणाले की अशा प्रकारचा अग्नी तुम्ही तुमच्याजवळ ठेवला तर ह्यामध्ये भयंकर मनुष्य हानीसुद्धा होऊ शकते, कारण तो अग्नी आहे, त्याच्याकडे जरा जरी दुर्लक्ष केलं तरी तो तुमच्या सगळ्यांचा ग्रास करेल. म्हणून तुमच्या या शोधाला मी मान्यता देत नाही. पण ते भृगु ऋषी होते, त्या हट्टाला पेटले. ते म्हणले की तू मान्यता दे किंवा देऊ नको, हा प्रयोग मी सातत्याने चालू ठेवणार आणि अनेकांना शिकवणार सुद्धा. अशा रीतीने त्यांनी हा प्रयोग चालू ठेवला. आणि त्या अग्नीच्या शोधातून आपल्याला माहिती आहे की मनुष्य जीवन कितीतरी सुधारून गेलं. माणसाला आता जंगलातल्या प्राण्यांची भीती वाटेनशी झाली. जंगलात उघड्यावर राहताना त्यांना जो काही त्रास व्हायचा, म्हणजे थंडीच्या दिवसात थंडीने काकडून मरायला लागायचं किंवा कच्चं अन्न खायला लागायचं, तर त्याऐवजी आता त्या अग्नीवर ते आपलं अन्न भाजून खावे लागले. आणि अशा रीतीने अनेक प्रकारे उपयोगी पडणाऱ्या ह्या अग्नीचा शोध ह्या भृगु ऋषींनी लावला. आणि हा शोध मानवी जीवनासाठी अत्यंत उपयुक्त आहे असे श्री विष्णूंच्या जेव्हा लक्षात आले तेव्हा भगवान श्री विष्णू स्वतःहून भृगु ऋषींच्याकडे आले आणि त्यांनी त्यांची क्षमा मागितली. आणि ते म्हणाले की माझ्या लक्षात आलं नाही, पण आपण हा प्रयोग सातत्याने चालू ठेवल्यानंतर माझ्या लक्षात आले आहे की मनुष्य जीवनासाठी ह्या अग्नीची खूपच गरज आहे.
इथे भगवंतांनी आपला मान अपमान ह्या गोष्टीचा विचार केला नाही. त्यांनी भृगु ऋषींना नमस्कार केला आहे आणि नमस्कार केला, आपलं मस्तक नतमस्तक केलं त्यांच्या पायावर आणि तीच कदाचित भृगु ऋषींची लाथ असेल. ह्या प्रसंगाची आठवण म्हणून भगवंतांनी भृगु ऋषींना आशीर्वाद दिला की तुमच्या पायाचं हे चिन्ह मी माझ्या छातीवर कायमच बाळगीन आणि ह्या तुमच्या प्रयोगाची हीच जणू काही बक्षिशी आहे असे तुम्ही समजा. दासबोधाचा अभ्यास करताना ह्या गोष्टीचा उल्लेख मला सापडला होता आणि म्हणून इथे त्याचा मी आवर्जून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.